वा वा वा. तर तुमच्या तकदीरामध्ये दोन मुलं आहेत बघा.
हा.
आता तुम्हाला खरं खरं सांगतो, दोन मुलं आहेत, पण तुमच्या कोणत्या गोष्टी कमी पडतात?
सांगा. कोणचे पडते?
पण कमी पडतात म्हणजे कसं की जेणेकरून तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या आत्मविश्वासी असतात त्या होत नाहीत परिपूर्ण.
हा.
तुमच्या पाठीमागं काय माहिती आहे का, साडेसाती लागलेली आहे.
हो.
तर साडेसाती कोणती माहिती आहे का?
हा.
तुमच्यामध्ये दांडामध्ये आडवी काठी पडलेली आहे. बरं मग आता कसं करणार?
काय तुम्ही सांगता ना तसं करणार ना.
नाही माझं सांगायचं काय नाही बा, पण तुमच्या इच्छेप्रमाणे जर असेल तर, नाही तर आपलं काय म्हणणं नाही.
तुम्ही जे म्हणता ना त्याच्यात राजी आहे मी.
तुम्हाला आमचा विश्वास आहे का पहिली गोष्ट?
हाय की.
नाही तर हो म्हणता ना काय बाबा
हाय ना, गजकंड्या महाराज म्हणल्यावर माझ्या ओळखीच आहे ना.
आहे का?
हा, गावगाव गाजलेला आहे.
हो
हा.
चालतंय ना मग. पण दक्षिणाच्या रूपामध्ये काय असं नसेल ते
दक्षिणा देऊ की, काय द्यायचंय तुम्हाला तर आमच्या मनाने देऊ.
देतात, पण पाळणा 100% हलत आहे ते पाळणा.
हा, देईन की. हो का? मग हालू द्या पाळणा, मी पण पाळणा बांधेन तिथं आम्ही.
बरं,
हं.
मालक म्हणजे मालकाला सोडून तुम्ही कसे काय मध्ये आलात?
काय नाही, असंच म्हणलं आपलं हे करावं, आयचं कैचं काढावं ज्वारीतलं. आता ज्वारी काढायला आली, बाहेर वजन लावल्या तर येत नाहीत काढायला.
हो का?
परत भेटत आयचं ना कैचं नाला.
पण तुमच्या संग कोणतरी होत, मी पाहिलं होतं हो.
नाही हो, आम्ही तुमच्या संग.
नाही लपवू नका, मला लपवू नका.
नाही.
आम्ही पण आलतो तिकडे फिरत फिरत.
हा, तुमच्या संग पण कोणतरी होतं.
ना माझ्या संग कोणी नव्हतं.
काय खोटं बोलतात बाया, चमकीवाला होतं, चुनेरी सारखी साडी घातलेली.
पोत आणलं होतं मी गवऱ्या घ्यायला. काय असं
सांगा की, नाही तुमच्या मनाने होऊ द्या.
नाही माझं कसं आता बघा.
आम्हाला काय कळतंय, तुम्हाला जेवढं कळतंय तेवढं.
नाही नाही, आता तुम्ही हात लावला तरी हात लावू देत नाहीत म्हणून म्हणतो.
हो. नाही, थोडं लांबून बोलल्यावर काय असतंय, लांबून बोललं तर भारी असतंय.
आता लांबून आणि जवळून कोण आहे बरं मॅडम इथं आता खरं सांग.
अहो, अचानक कोणी आलं तर.
अहो तुपासाठी माणूस पुष्ट खातंय, जाळापाशी तूप ठुकलं की पगळत आहे.
हो ना. पगळत आहे.
पगळत आहे का नाही?
पगळत.
तुपापाशी जाळ ठेवला की तूप पगळत आहे.
पगळत आहे की.
मग मला बी भावना आहेत त्यांना काही नाही काही.
मग काय तुमच्या मनात?
मला तुम्ही 5 रुपये पण देऊ नका, दक्षिणा देऊ नका, फक्त मुलगा तुम्हाला पाहिजे का मुलगी पाहिजे काही हो, तुमचा पाळणा हलन हे 100% खरं आहे, माहिती आहे का?
हो. हो.
आणि तुम्हाला हात ठेवला की लगेच दचकतात तुम्ही.
हो ना, मला भी वाटते.
आता हात ठेवला म्हणजे का मला भीती नाही, तसलं काही नाही बघा.
भीती वाटते हो थोडं.
तुम्ही माणसानं तसं आपण 2च महिने
म्हणजे तुमच्या मनात तरी नेमकं काय आहे?
आता
मी नाही त्यातली कडीला वाटली.
इतकं सांगायला ना तुम्हाला बरं मॅडम, मी मोकळं मोकळं बरं
मग तेच म्हणते.
आता कसं सांगू बाबा तुम्हाला.
काय बाई माणसाच्या अडचणी असतात, असा हात ठेवू नाही गडी माणसाने बाई माणसाच्या अंगावर.
आता इथं कोण बघायला का आपल्याला?
मग बाईला फिलिंग वाढत असतात काय, आमतल्या त्या माझ्यातली माझ्या फिलिंग वाढत असतात ना काहीतरी.
आता ते मला इतकं कळत नाही, पण बघा तुमच्या आकाराने तुम्हाला जर पाहिजे असलं लेकरू बाळ तर चला जाईल मग. उठा.
तुमच्या हाताला असले काम शोभत नाहीत मॅडम.
काय करावं, शेतातलं नाही करावं कुठलं करावं.
नाजूक हाताला असं होणं म्हणजे बरोबर नाही. आता इतकी जवानी तुमची जाळायची म्हणल्यास किती अवघड.
हो ना,
आता फुल तुमचे म्हणजे कसं आहे की जवानी आहे ना, आहे का नाही?
जवानी आहे किती केलं तरी. हो
बघा तुमची इच्छा जर असेल तर या रविवारी माझ्याकडे.
बरं येते की, चालतंय.
हां चला, तुमच्या विचाराने बघा, पण कुणाला सांगू नका बरं का.
हो बघ, हो हो हात काढा की काय.
हा
काय कोण आहे ग हे हो? दडायला लागलाय जेवारीमध्ये.
आणि कोण असं बाबा बाया नवीनच बघायला लागले मी. आणि ती बी इकडे वावराकडं.
दाद्या आपल्या जवारीत काय डुकर शिरले काय?
हा.
अरे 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 अरे
हाय का दोघं?
हान बरं, हान हान हाय.
ए यार काम दगड हा लागत आहे बाबा या.
मला वाटलं डुकराचं काय की मध्ये
अरे इकडे बघ, हे गेला गेलो तुम्ही काय माणूस.
रानामध्ये काय करला?
अरे बाबा हे बघू लागलो मी मधी, काय तो फटाफट हा ना डुकरतोय मधी.
मग तुला चांगला काय की मग दगड? मला वाटलं डुकराचं जवारी वाजत होती ना, फरकर फरकर.
अरे ते मधी जरा हुरड्या बघायला गेलतो, एक नंबर जवारी आली.
बर बरे का आपली जवारी? हे दिसतंय का?
हा हा वा वा चांगलं गिरे.
जितकं डोळ्याने दिसतंय का तेवढं आपलं आहे. दोन डोळ्याने बघायचं फक्त.
नाही दोन डोळ्यांनी झालं, पण मी गेलतो हुरडा बघायला, पण सगळं हिरवच कणसत.
हां हां
काय सांगू पाहिजे तुला.
हुलड्यात नाही आली मग अजून?
येईन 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 येईन.
बरं बरं बरं.
चल येऊ का?
कुठं चालत मग?
चालू ना घरी, काय करायचं आता?
आल्या माणसाला बोलायचं चालायचं तर
काय बोलायचं आहे काय?
मग बाकी मजेत आहे बघा.
मग बाकी बरं बरं बरं.
तुमचं काय चालू आहे नवं जुनं काय?
तुया ज्यावर ते डुकरच कर मागवा तिकडे फडफड फडफड करू लागले,
आता काय आता माझं दगड डुकर म्हणून तुम्हाला दगड हाणला मी.
मला लागलं इथं काय छातीला लागलाय.
हो
मग जाऊ दे, येऊ का?
हो चालेल.
हो.
चल चल दादू, आता जनावर सोडायचं आपल्याला, बैलाला पाणी पाजायचंय. ती मामी बी कुठे गेली की राव दाद्या?
काय माहिती.
आला बराच वेळ झालं घरून रानात आलेली.
अरे काय चाललंय?
काय नाही अण्णा, तुम्ही कुठे इकडं
गेलतो इकडं हुरडा बघायला गेलतो.
चल अरे मग नाना
वा अरे कसं काय इकडं सगळं तुम्ही मग?
काय नाही, तू कुठे गेली?
आलते इकडे शेतात.
मी तिकडेच बघत होतो तुला.
नाही मी तुम्हाला बघून बघून मला वैताग आला म्हणून चालले होते आता मी घरी.
होय रे.
बरोबर ये नाना भेटले त्याचा.
हो का
हा ते वावरात गेलतो मी, मला आनंद करता इथं लागलं.
ते डुकर म्हणून नाना दगड आणलं मी आता.
बाई, लागला का मग?
हा ते मी म्हणलो 10-5 कणसं घ्यावं म्हणून हुरड्याला म्हणून गेलतो.
आई हो का, घेतले का मग?
नाही घेऊ आता, आता घेऊ.
काढून द्यायची की तुम्ही?
नाही मध्ये गेले ते डुकर म्हणून झाला त्यांचा बाचका.
बरं अरे ते काय रे, लग्न किती दिवस झालं तुझे?
3-3 वर्ष झालेत ना.
3-4 वर्ष झाले असतील बाबा.
हां
नाही 3 वर्ष झाली.
झाले 3 वर्ष. अरे मग कुठं बघायचं ना डॉक्टर बिक्टर चांगला?
बघू, प्रयत्न चालू आहे.
प्रयत्न चालूच का?
हम्म.
नाही तरी बी माझं म्हणणं का बघ, ते देवाचं बघायचं, सगळंच बघायचं बाबा, कुठेतरी गुण यावा, चार ठिकाणी दगड हाणावा, आहे का नाही?
हाय का ना?
माझं तर म्हणणं असं आहे बाबा, कारण की लग्न झालं की काय वर्ष दीड वर्षाचं मुलबाळ होते तर 3-3 आणि 4-4 वर्ष म्हणलं
वालसारखा.
6 महिन्यालाच.
आहे का नाही?
तसं नाही काय होते, मागे पुढे होते कधी.
आहे का?
करावं बाबा आता.
बरोबर. नाही तरी बी माझी इच्छा आहे बाबा कुठेतरी बघावा तुम्ही, नाही चांगला डॉक्टर बघावा.
हा हाय कुठं तुमच्या नजरेत?
नजरेतलं काय तसं नाही, काय तसं काय नाही, तसलं ते बघणार आहे ना, पण ते तुम्हाला दोघांवर बघ विश्वास पाहिजे.
अहो तेच काय म्हणलेत माहिती का? हा मग त्यांना मला विश्वास,
बघायला काय कोणी बघतंय माझ्यासारखे, बघायला काय लागत आहे?
मग तेच म्हणते की त्यांना नसला विश्वास तर मला विश्वास.
बघू बरं ऐका ना, खात्रीशीर असलं तर बघा बाबा,
या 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 या
खात्रीशीर असलं तर बघा.
या बाकडे वागा, चार दगड मारल्याशिवाय फळ पडत नसते.
हा ते तर आहेच.
आता इथायच्या काय पोटात तुम्ही शिरला नाही, ही बाई शिरली नाही, तू नाही, मी नाही शिरलो.
बरं ते फीस काय घेते का?
फीस काय घेईन दा लक्षाला आपल्या मनाने ठेवायचे 100-200 रुपये
जाऊ द्या, काय जे असन ते माझं मी फी देते माझ्या गळ्यातलं मोडून, पण आम्हाला लेकरं बाळ हो एवढीच माझी नम्र विनंती आहे.
ना, मोडून तर काय संबंध आहे?
मग त्यांनी नाही दिलं तर ते कष्ट करते, मी काय
लय ऊन पडायली ना ना, चला चला, मी बी लय थकलो आता.
चला चला, पण बघ मग आप हो ते काय बैल सुटला काय?
चालतं.
हो, बैल सुटलं ते बांधायला ते मायला बैल सुटला काय की? दादा बघ बरं जाऊन ये, बैल सुटला का आपला? बघ बघ बघ. अरे अरे दायवा, हा बोला बोला.
बर का अय पोरा, मग काय टेन्शन करू नको, मी सांगतो एका वेळेस तुला.
हम्म.
हो
हो दाद्या, बैल सुटला का नाही?
नाही नाही, चला
चलायचं का मग?
बरं बरं, चल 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 चला चला ना ना.
चला आता घरी चहा पाणी पिऊन.
वाचले बाई मी ह्या तावडीतून, नाही तर लय गटले असते.